शेतकरी मित्रांनो, मी दिनेश देशमुख. 4 ऑगस्ट 2024. अनेक शेतकऱ्यांच्या शेतामध्ये कपाशी पिकाचे नियोजन करताना कपाशी ही डायरेक्ट उभाट वाढत आहे. म्हणजे जे काही कपाशीने घेर घ्यायला हवा तो घेर न घेता डायरेक्ट उभाट कपाशी वाढताना आपल्याला बघायला मिळते. तर अशा परिस्थितीमध्ये कपाशी पिकाने जास्तीत जास्त फळफांद्या घ्यायला हव्यात, त्याचबरोबर दोन फळफांद्यातील अंतर फक्त 2 किंवा 3 इंच यायला हवे. यासाठी आपल्याला एक प्रयोग आपल्या शेतामध्ये करायचा आहे. तर तो कोणता प्रयोग आहे, तो प्रयोग केल्यानंतर आपल्या शेतामध्ये जास्तीत जास्त फुटवे येतील, जास्तीत जास्त फळफांद्या येतील, त्याचबरोबर झाड हे डायरेक्ट उभाट वाढणार नाही, याची संपूर्ण आणि डिटेल आपण माहिती घेऊया. शेतकरी मित्रांनो, महत्त्वाचा विषय, कपाशी या पिकाचे नियोजन करताना टॉनिक, स्टिम्युलंट, विद्राव्य खत तर आपल्याला बिलकुल टाकायचं नाही. आणि याचबरोबर हे न टाकता सुद्धा आपल्या शेतामध्ये कपाशीची वाढ ही डायरेक्ट उभाट होत असेल तर त्यासाठी महत्त्वाचं नियोजन आहे ते म्हणजे जो सेंडा असतो कपाशीचा डायरेक्ट, हा सेंडा आपल्याला डाव्या किंवा उजव्या बाजूला असा वाकून द्यायचा आहे. शेतकरी मित्रांनो, हा प्रयोग आपल्याला महिन्यातून 2 किंवा 3 वेळ करायचा आहे. आता महत्त्वाचा विषय आहे की अनेक शेतकऱ्यांना प्रश्न असेल की सेंडा वाकवल्यामुळे याची वाढ कशी थांबेल. तर शेतकरी मित्रांनो, हा जो सेंडा एकदम कवळा असतो, नाजूक असतो, हा जर आपण डायरेक्ट डायव्हर्ट केला दोन्ही साईडला, या साईडला किंवा या साईडला, तर हे नाजूक असल्यामुळे काय होते की याची वाढ ही कमीत कमी 7 ते 8 दिवसापर्यंत स्लो होऊन जाते. आणि याची वाढ डायरेक्ट स्लो झाल्यामुळे काय होते, या दोन फळफांद्यातील जे अंतर आहे, आता बघू शकता इथं जे अंतर आहे 3 ते 4 बोट आहे आणि इथं जे अंतर आहे डायरेक्ट 5 बोट आहे, म्हणजे हे डायरेक्ट कपाशी उभाट वाढत आहे. तर अशा परिस्थितीमध्ये जर आपण याचा सेंडा असा डायरेक्ट एल आकारात केला तर याची वाढ ही 7 ते 8 दिवस थांबून जाईल आणि अधिक फुटवे आणि अधिक फळफांदे आपल्याला बघायला मिळतील. शेतकरी मित्रांनो, हा प्रयोग आहे. आता महत्त्वाचा विषय आहे की दोन झाडातील अंतर एकदम दाट झाले असेल किंवा याच परिस्थितीमध्ये जर आपल्या शेतामध्ये वाण झाड असेल किंवा नरगा झाड असेल किंवा नॉन बीटी झाड असेल किंवा उभाट वाढणार ज्याला कुठल्याही प्रकारची फळफांदी नसते असे जर झाड असेल तर सर्वप्रथम आपल्याला ते झाड काढून टाकायचं आहे. आणि महत्त्वाचं आता बघू शकता या ठिकाणी फक्त 5 ते 6 इंचावर लागवड करण्यात आली, त्यामुळे हे झाड डायरेक्ट उभाट वाढत आहे. आता इथं बरोबर 1 फुटावर आहे, तर इथं हाईट कमी आहे. आणि महत्त्वाचं आहे जिथं हाईट कमी आहे तिथं आपल्याला जे फळफांदे आहेत हे डायरेक्ट आता बघू शकता, ही जी फळफांदी आहे या साईडनं, आता हे बघू शकता ही जी फळफांदी आहे या फांदीपासून आता बघू शकता ही जी फळफांदी आहे या फांदीपासून या फांदीचे जे अंतर आहे फक्त हे 2 बोट आहे. म्हणजेच सांगण्याचं एक तात्पर्य आहे का जिथं कपाशी दाट झाली असेल किंवा आपण जिथं टॉनिक जास्त दिलं असेल किंवा आपण युरियासारखे किंवा 18-18 किंवा ज्या खतामध्ये नत्र अधिक आहे असे खत दिले असेल तर अशा ठिकाणी कपाशीची उंची अधिक बघायला मिळते. तर कपाशी या पिकाचे नियोजन करताना आपल्याला हा प्रयोग करायचा आणि हा प्रयोग केल्यानंतर आपल्याला महत्त्वाचं आहे झाडं सुद्धा कमी करायचं आहे आणि झाडं कमी केल्यानंतर आपल्या शेतामध्ये अधिक फळफांदे अधिक फुटवे आपल्याला बघायला मिळतील.